विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Dipakrao Deore, संरक्षण व सामरिक शास्त्र विभाग, पंकज कला व विज्ञान महाविद्यालय, चोपडा, जिल्हा जळगाव. मित्रो, यापूर्वी आपण संरक्षण व्यवस्थापनाचे तत्व या घटकाचा अभ्यास केला. आज आपण संरक्षण संघटनेचे तत्व या घटकाचा अभ्यास करणार आहोत. मित्रो, संरक्षणाची संघटना अर्थात संरक्षण संघटना, या संरक्षण संघटनेचा अभ्यास करताना संरक्षणाचं अबाधितत्व आणि सुरक्षेची भावना योग्यशा संघटनेवर त्या ठिकाणी अवलंबून असते. खरं तर संरक्षण संघटना ही खऱ्या अर्थाने व्यवस्थापनाचा, प्रशासनाचा मूलभूत त्या ठिकाणी पाया असते. प्रशासनाने किंवा उच्च व्यवस्थापनाने निश्चित केलेली उद्दिष्टे पूर्ण करण्याकरिता प्रत्यक्ष कार्यवाही ही रणांगणामध्ये संघटना त्या ठिकाणी करत असते. आणि म्हणून उद्दिष्ट पूर्ततेकरिता ज्या निरनिराळ्या क्रिया या रणांगणावरती कराव्या लागतात त्यांचं लहान लहान गटांमध्ये विभाजन करून त्या गटातील सैनिकांना त्याबद्दलचे अधिकार देऊन आणि त्यांची कामे नेमून देऊन ती पूर्ण करण्याचं कार्य त्या ठिकाणी संघटना करते. थोडक्यात आपण संरक्षण संघटना या संपूर्ण संघटनेचा जर आपण व्याख्याचा अभ्यास केला तर आपल्याला असं लक्षात येईल की संरक्षण संघटना म्हणजे संरक्षणासाठी एका विशिष्ट पद्धतीने काम करण्याचा तो एक त्या ठिकाणी आराखडा असतो की ज्या आराखड्यामध्ये विविध तुकड्यांमध्ये समन्वय साधून संरक्षणाची त्या ठिकाणी उद्दिष्ट पूर्ण करता येतात. जे संरक्षण हा जो काही शब्द आहे या शब्दाचा अर्थच त्या ठिकाणी मुळात स्वतःचं रक्षण करणं आणि स्वतःच्या रक्षणासोबतच दुसऱ्यांचं रक्षण आणि पर्यायाने देशाचं रक्षण करणं असा त्या ठिकाणी अर्थ हा अभिप्रेत होतो. मित्रो, संघटन ज्याला आपण इंग्लिशमध्ये ऑर्गनायझेशन म्हणतो या शब्दाची व्याप्ती त्या ठिकाणी आपल्याला फार मोठी सांगता येईल. आणि खऱ्या अर्थाने संघटन हा शब्द त्या ठिकाणी फार मोठा आहे. सर्वसामान्यपणे सैनिकांनी एकत्र राहून जगण्याची ती एक यंत्रणा आहे. प्रामुख्याने समान उद्दिष्टांसाठी किंवा समान उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी एकत्र येऊन विशिष्ट पद्धतीने तुकड्या तुकड्यांमध्ये काम करणाऱ्या सैनिकांच्या समूहाला किंवा सैनिकांच्या संघटना त्या ठिकाणी संघटना किंवा संरक्षण संघटना असं त्या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. मित्रो, ही झाली संरक्षण संघटनेची ढोबळमानाने त्या ठिकाणी व्याख्या. या संदर्भात लुईस ॲलन नावाचा विचारवंत सैनिकी संघटनेबाबत असं म्हणतो की संघटन ही अशी प्रक्रिया आहे की ज्यामध्ये काम निश्चित करून त्याचं त्या ठिकाणी वर्गीकरण करणं आणि त्याकरता आवश्यक ते अधिकार व कर्तव्य निश्चित करणं, ते अधिकार प्रदान करणं, काम आणि मनुष्यबळ अशा प्रकारे संबंध त्या ठिकाणी प्रस्थापित करणं यांचा समावेश त्या ठिकाणी होतो. आणि म्हणून एकत्रित कार्य अधिक कार्यक्षमतेने होऊन व्यवसायाची म्हणजे संरक्षणाचे उद्दिष्ट आपल्याला त्या ठिकाणी पूर्ण करता येतील. मित्रो, आपण या संरक्षणाचा विचार केला तर प्रामुख्याने संरक्षण संघटनेची अनेक प्रकारचे तत्व आहेत. प्रामुख्याने आपल्याला संरक्षण संघटनेची उद्देश, सहकार्य, लवचिकता, समतोलपणा, काटकसर, विकेंद्रीकरण, प्रयत्नांची एकता आणि शेवटचं अचूकता अशी एकूण 8 ही संरक्षण संघटनेची तत्व आहेत. तसंच योग्य प्रकारच्या संरक्षण संघटनेशिवाय सैन्याची लढाऊ क्षमता असेल, सैन्याचं मनोधैर्य असेल किंवा अनुशासन असेल इत्यादी गुणांचा त्या ठिकाणी विकास होत नाही. आणि म्हणून योग्य प्रकारे सुरक्षितता व्हावी यासाठी सैनिकांचं संघटनबद्ध होणं त्या ठिकाणी फार फार आवश्यक असतं. कारण प्रत्येक राष्ट्राकडे आपल्या संरक्षण सुरक्षेसाठी चांगल्या सैन्यबलाची त्या ठिकाणी गरज असते. कारण सेना उभारणी ही देशाच्या सीमा संरक्षणासाठी, सरकारचे धोरण त्या ठिकाणी साकार करण्यासाठी, प्रसंगी बळाचा उपयोग करण्यासाठी त्या ठिकाणी सैनिकांच्या योग्य संघटनेची आवश्यकता असते. आपण या ठिकाणी आज संरक्षण संघटनेच्या तत्वांमधलं पहिलं जे काही तत्व आहे, अतिशय महत्त्वाचं तत्व की ज्याला उद्देश असं त्या ठिकाणी म्हटलं जातं, इंग्लिशमध्ये त्याला ऑब्जेक्टिव्ह असं म्हणतात. या ऑब्जेक्टिव्ह या तत्वाची त्या ठिकाणी माहिती अभ्यासणार आहोत. मित्रो, संरक्षण संघटनेचा आधार हा मुळात त्या संघटनेच्या उद्दिष्टांशी त्या ठिकाणी संबंधित असतो. ज्या संघटनेचं उद्दिष्ट उत्कृष्ट, स्पष्ट आणि उदात्त स्वरूपाचं असतं ती संघटना चांगल्या प्रकारे कार्य करते. तसंच विकसित सुद्धा त्या ठिकाणी होत असते. संघटनेच्या उद्दिष्टांचा संबंध हा तिच्या प्रत्येक घटकाशी त्या ठिकाणी येत असतो. त्यामुळे संरक्षण संघटनेची उद्दिष्ट सुद्धा त्या ठिकाणी सैनिकांशी संबंधित असतात. सैनिकाला त्या उद्दिष्टाची स्पष्ट कल्पना असणे अतिशय आवश्यक असतं.
कारण सैनिकाला किंवा सैन्यातल्या वरिष्ठ अधिकाऱ्याला उद्दिष्टाची कल्पना जर स्पष्टपणे दिलेली असेल तर ते उद्दिष्टाच्या पूर्ततेसाठी प्रयत्न करतील आणि ते उद्दिष्ट सफलतेस पोहोचवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा त्या ठिकाणी करत असतात. म्हणून संघटना मग ती कोणती असो, जर ती उद्देशरहित असेल तर तिचं कार्यही त्या ठिकाणी दिशाहीन होतं. आणि म्हणून निश्चित उद्देशावर आधारित संघटना ही नेहमी यशाकडे त्या ठिकाणी वाटचाल करताना आपल्याला दिसते. संरक्षण संघटन सुद्धा संरक्षण व सुरक्षेच्या उद्देशावर त्या ठिकाणी संघटना उभी असते. भारताच्या संदर्भात जर आपल्याला सांगायचं म्हटलं तर भारताच्या संरक्षण दलाची रचना ही प्रामुख्याने तीन भागांमध्ये आपल्याला झालेली दिसते. त्यामधील पहिला भाग स्थलसेनेचा, की ज्या स्थलसेनेचं काम भूसीमांचं रक्षण करण्याचं आणि त्यासोबत बाह्य आक्रमण परतून लावण्यासाठी संकट काळामध्ये किंवा नैसर्गिक आपत्तीमध्ये नागरिकांचं सहकार्य करण्याच्या कार्यात त्या ठिकाणी ते कार्यरत असतं. स्थलसेनेची सर्व कार्य तिच्या संरक्षण व सुरक्षेच्या उद्दिष्टांवर त्या ठिकाणी आधारित असतात. भारतीय वायुसेनेमध्ये सुद्धा हवाई सीमांचं संरक्षण करण्यात, आकाश प्रभुत्व प्राप्त करण्यात आणि अन्य सेनांना त्या ठिकाणी सहाय्य करण्यात त्या ठिकाणी आपली भारतीय वायुसेना त्या ठिकाणी कार्यरत आहे. त्याचप्रमाणे आपली त्या ठिकाणी नौसेना असेल, जी नौसेना भारतीय समुद्र किनारपट्टींचं आणि जलसीमांचं रक्षण करण्यात त्या ठिकाणी आणि त्यासोबत बाह्य आक्रमण परतून लावण्यात राष्ट्रहित जोपासण्याच्या उद्दिष्टाने त्या ठिकाणी कार्यरत असते. म्हणजे आपण थोडक्यात जर त्या ठिकाणी माहिती अभ्यासली की संरक्षण संघटनेची रचना आणि कार्य ज्या उद्दिष्टांशी संबंधित असतं त्या उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी संघटनेला नेहमीच त्या ठिकाणी सावधान आणि कार्यरत राहावं लागतं. म्हणून त्या संदर्भात नेपोलियन बोनापार्ट असं म्हणतो की नेहमी लक्ष्यपूर्तीसाठी डोळ्यात तेल घालून जर कार्यवाही केली तर आपण लक्ष त्या ठिकाणी निश्चितपणे गाठू शकतो. अशा प्रकारे पहिलं संरक्षण संघटनेचं तत्व आहे उद्दिष्ट. एवढे या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.